nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
शेतकरी बांधवांसोबतच सर्वांना दरवर्षी बुलढाण्यातील भेंडवळच्या भविष्यवाणीची प्रतीक्षा असते. अखेर भेंडवळची भविष्यवाणी आज गुरुवारी पहाटे जाहीर करण्यात आली आहे. साधारणपणे देशात चालू वर्षी परिस्थिती कशी असेल या आधारावर हे भाकीत वर्तवण्यात येते. काल बुधवारी घट मांडणी झाली होती, त्यानुसार आज भाकीत वर्तवण्यात आले आहे. भेंडवळच्या भविष्यवाणीनुसार या वर्षी पावसाळा सर्वसाधारण राहणार असून पावसाळ्याच्या पहिल्या महिन्यामध्ये कमी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे, तर दुसऱ्या महिन्यामध्ये त्यापेक्षा थोडा जास्त पावसाची शक्यता आहे. तिसऱ्या महिन्यात भरपूर पाऊस तर चौथ्या महिन्यात कमी पाऊस असेल असे भाकीत पावसासंबंधी वर्तवण्यात आले आहे. दरम्यान यंदा अवकाळी पावसाची शक्यता देखील अधिक असल्याचे या भविष्यवाणीमध्ये म्हटले आहे. यंदा पिकांचे प्रमाण सर्वसाधारण राहणार असून पिकाच्या नासाडीचे प्रमाण अधिक राहणार असल्याचे भेंडवळच्या भविष्यवाणीत सांगण्यात आले आहे. धोकादायक बाब म्हणजे यंदा देशात रोगराईचे प्रमाण जास्त राहणार असल्याचं म्हटलं आहे. शेतकऱ्यांच्या आस्था आणि श्रद्धेच्या कसोटीवर आपलीशी वाटणारी भेंडवळची घटमांडणी अंदाजे 350 वर्षांपूर्वी सुरू झाली आहे. पुरातन निलवती विद्येचे जाणकार असलेले चंद्रभान महाराज यांनी ही परंपरा सुरू केली. परंपरागत ज्ञान, निसर्गाशी जुळलेली नाळ आणि अनुभवाच्या जोरावर त्यांनी ही भाकिते वर्तवली. सोबतच पशुपक्ष्यांचे निसर्गासंदर्भातील संकेत अभ्यासून त्यांनी भाकिते वर्तवली. त्यांच्या पिढी अंतर्गत सध्या ही परंपरा आहे. रामदास महाराज वाघ यांचे निधन झाल्यानंतर सध्या पुंजाजी महाराज आणि सारंगधर महाराज काही वर्षांपासून भाकिते वर्तवत आहेत. त्यांची ही 11वी पिढी आहे. काल अक्षय तृतीयेच्या दुसऱ्या दिवशी सूर्योदयी नरहरी शिवराम वाघ यांच्या शेतात मांडलेल्या या घटमांडणीतून नैसर्गिकरित्या झालेल्या बदलांवर आधारित हे भाकीत वर्तवले. ही भविष्यवाणी ऐकण्यासाठी विदर्भ आणि खानदेश पट्ट्यातील सीमावर्ती भागातील जवळपास 5000 शेतकरी उपस्थित होते. बुलढाणा, जळगाव, खानदेश आणि मध्य प्रदेश लगतच्या आदिवासी पट्ट्यातील शेतकरी वर्गाची भेंडवळच्या या घटमांडणीच्या भाकितावर मोठी श्रद्धा असून या भाकिताच्या आधारेच ते खरीप रब्बी पिकांचे नियोजन करतात.
बोला, काय नाव तुमचं?
माझं नाव राजेंद्र भीमराव तिजारे. माझं गाव आहे इलोरा. बऱ्याच वर्षापासून मी ही मांडणा बघायला येत असतो. जवळपास 80 ते 90% ही मांडणा खरीच भरते. याच्यात पावसाचा अंदाज आणि पीक पेऱ्याचा अंदाज दरवर्षी आम्हाला येत असतो. त्यानुसार आम्ही पीक पेरा पेरत असतो.
आज काय सांगितलं महाराजांनी?
आज पावसाचा अंदाज असा सांगितला की पहिला महिना थोडा कमी पाऊस, दुसरा बरा पाऊस, तिसऱ्यामध्ये चांगला, चौथा एकदम चांगला आणि अवकाळी पाऊससुद्धा. पिकाचंही बी असे सांगितलेलं आहे, काही थोडंफार मोगम पिकं आहेत, काही जी नासाडी आहे आणि काही भरपूर पिकं आहेत.
या अंदाजानुसार आपण पेरणी करतात काय, कसं नियोजन करता तुम्ही?
हो हो, त्या अंदाजानुसार आम्ही पेरणीची हे करत असतो, पेरणी करत असतो पिकाची.
आपलं नाव सांगा आणि आज भेंडवळची घटमांडणी झाली, कसं पाहता आपण याकडे?
माझं नाव मिलिंद पंडित, तसा मी प्रोफेशनल इंजिनियर आहे. आणि हे जे भेंडवळची मांडणी आम्ही काल 2:30 वाजता इथे पोचलो होतो, तेव्हा त्याचं प्रिपरेशन चालू होतं आणि मग इथे त्यांनी घट मांडणी केली आणि आज सकाळी 5 वाजता इथे आलो. हे सगळं पाहिलं तर जे मॉडर्न सायन्स आहे त्याला जवळजवळ अलाइंड आहे, म्हणजे रिझल्ट्स पॉईंट ऑफ व्ह्यूनी. आता ते ऑब्झर्वेशन कसे ते म्हणजे त्याला समाप्त करतात या कसं त्याला हे करतात त्याच्यावर अजून ते गूढ आहे म्हणजे माझ्या हिशोबाने, कारण रिटर्न काही पण नाही आहे, तो एक मोठा विषय आहे. आता होऊ शकतं की बाबा येत्या वेळेस असं काही घडेल येत्या 5 वर्षाचं, तर आता चांगलं टूल आहे कम्प्युटरवर AI, त्यांनी आपण त्याला मॉडलिंग करू शकतो, त्याच्यावरनं आपण आधीच सांगू शकतो की बाबा ही ही परिस्थिती असेल आणि प्लस बायो इंडिकेटर्स पण त्याच्यात कुठे ना कुठे इन्क्लूड करावे लागतील. तर हे जरूर आपण सत्य आहे, म्हणजे जे आम्ही काढतो आहे प्रेडिक्शन्स ते जवळजवळ अलाइंड आहेत यांनी जे सांगितलं.
परंतु अंधश्रद्धा निर्मूलन समिती असो किंवा वैज्ञानिक आधार असो, सर्वांनी ज्यांना नाकारलेलं, आपण त्या दृष्टिकोनातून कसं पाहता?
हे पण आता 10 लोक चांगलं म्हणतायत तर 5 लोक त्याला कंडेम पण करतील या त्याला क्रिटिसाइज करतील, पण ॲक्च्युली रिझल्ट काय आहेत या त्यांचे ऑब्झर्वेशनचे फायनल आउटकम काय आहे त्याच्यावरनं आपण ठरवायचं की बाबा हे किती, म्हणजे हे जरूर आहे की बाबा इतकं पॉल्युशन वाढलं आहे की त्यांचे जे प्रिडिक्शन्स आहेत ते कुठे ना कुठे थोडंफार डेव्हिएट होऊ शकतात, पण तरी म्हणजे मला असं वाटतं की हे म्हणजे त्यांचं रिझल्ट्स आर गुड, जे ते सांगतायत जवळजवळ तसंच आमचंही मत आहे. त्यांनी शेतीबद्दल सांगितलं, या जितकं त्यांनी वाण ठेवले होते त्याच्यात जे ड्राऊट रेझिलियंट वाण आहे त्याच्यावर सगळ्यांवर त्यांनी होकारा दिला की हिचं पीक चांगलं येईल. It means there is a turbulence in the rainfall and whatever the pattern. आम्हाला हेही दिसलं की मान्सून थोडासा मागे ढकलल्या गेला आहे, तर तेही त्यांच्या ह्याच्यात होतं की चौथ्या महिन्यात चांगला पाऊस पडेल या जास्ती पाऊस पडेल as compared to the first 2 months.
आपण या क्षेत्रामध्ये आपण समाधानी आहे?
हो हो, एकदम.
बुलढाणा जिल्ह्यातील प्रसिद्ध भेंडवळच्या घटमांडणीचे भाकिते आज जाहीर करण्यात आले. सकाळी 6 वाजता सूर्योदयाच्या वेळी चंद्रभान महाराजांचे वंशज पुंजाजी महाराज आणि सारंगधर महाराजांनी या घटमांडणीचे निरीक्षण करून यंदाची भेंडवळची भविष्यवाणी जाहीर केली. यंदा महत्त्वाचा मानल्या जाणाऱ्या पीक पावसाची परिस्थितीमध्ये पाऊस जून महिन्यामध्ये कमी असेल. जुलैमध्ये साधारण तर ऑगस्टमध्ये प्रचंड पाऊस असून अतिवृष्टीचे भाकीत वर्तवण्यात आले आहे. सप्टेंबर महिन्यातही पाऊस जास्त असेल, मात्र या महिन्यामध्ये अवकाळीचा फटका शेतकऱ्यांना बसणार आहे.
पिकाबाबत केलेल्या भाकितांमध्ये गहू, ज्वारी, तांदूळ आणि इतर पिके सर्वसाधारण मोघम स्वरूपाचे पीक सांगण्यात आले आहे. मात्र उत्पन्न चांगलं असलं तरी अवकाळीने या पिकांना फटका बसणार असल्याचं भाकीत यंदाच्या भविष्यवाणीमध्ये वर्तवण्यात आले आहे. राजकीय परिस्थितीवरही यंदा भाकीत केले गेलंय. यामध्ये देशाचा राजा कायम असणार असं भाकीत वर्तवण्यात आलंय. मात्र परकीयांचे आक्रमण आणि देशाची आर्थिक स्थिती कमजोर होणार असल्याने राजावर प्रचंड ताण येणार आहे. याशिवाय सध्या देशांमध्ये पाकिस्तानसोबत सुरू असलेले सध्याचे शाब्दिक युद्ध खरोखरच्या युद्धामध्ये बदलण्याची शक्यता कमी असून युद्ध झाल्यास तर या वेळेस महायुद्ध होईल.
भाकीत याप्रमाणे पीक पाणी जे आहे ते सर्वसाधारण पिकाची परिस्थिती राहील आणि पावसाळा जो आहे तो पहिला महिना थोडा लहरी स्वरूपाचा आहे, पेरणी सार्वत्रिक होणार नाही. दुसरा महिना जो आहे तो सार्वत्रिक पाऊस होईल आणि भरपूर पाऊस होईल. तसंच तिसरा महिना जो आहे तोसुद्धा चांगल्या प्रकारचा आहे. चौथा महिनासुद्धा भरपूर पावसाचा आहे आणि अवकाळी पाऊससुद्धा आहे. एकूण काही ठिकाणी अतिवृष्टी होईल असा यावर्षीच्या पावसाच्या बाबतीतचं भाकीत या ठिकाणी वर्तवलं जाते. इकडे सुद्धा दाखवते की पाऊस जास्त आहे तर मालाची नासाडी होईल आणि मालाची नासाडी झाल्यामुळेच पाहिजे असा मालाला भाव भेटणार नाही, त्यामुळे आर्थिक परिस्थिती विस्कटलेली राहील आणि राजावर तणाव असल्यामुळे सर्वच आर्थिक परिस्थिती देशाची बिघडलेली राहील. कारण जे खास म्हणजे तूर आहे हे पीक चांगलं राहील, ज्वारीचं पीक चांगलं राहील पण मंदी राहील. एकदम उडदाचं पीक जे आहे ते साधारण पीक येईल, नासाडी होईल काही भागात पण उडदाच्या भावात तेजी येईल. मूग साधारण राहील, तिळाच्या भावात तेजी राहील आणि बाजरीसुद्धा चांगलं पीक आहे. गहू, हरभरा हे रब्बी पीक आहेत, एकूण मोगम आहेत. तसंच तेलवाण जे आहेत तेलवाणात मोगम आहेत, काही ठिकाणी नासाडी होईल आहे, त्यामुळे तेलवाणाचे भाव वाढतील, तेलाचे भाव वाढतील.
महाराज, देशाची आर्थिक स्थिती.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.